साताऱ्यातील कृष्णानगर येथे सुरू असलेल्या मेडिकल कॉलेजच्या कामगारांचे पगार मागील 4 ते 5 महिन्यापासून झाले नसल्यामुळे कामगारांनी आज शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता काम बंद आंदोलन केले आहे. जवळपास 2000हून अधिक कामगारांनी या बंदामध्ये सहभाग घेतला आहे. मेडिकल कॉलेजचे संपूर्ण काम बंद आहे. या ठिकाणी असलेल्या अधिकार वर्गांना देखील गेटच्या आत कामगार सोडत नसल्यामुळे काम पूर्णतः बंद पडले आहे. जवळपास 80 कोटीहून अधिक निधी शासनाकडून येणे बाकी आहे. याबाबत वारंवार पत्रव्यवहार करून देखील शासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नाही. त्यामुळे कंपनीकडून कामगारांना पगार देता येत नसल्यामुळे कामगारांनी आजपासून काम बंद आंदोलन केले असल्याचे येथील अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. तर गणपती उत्सवासाठी देखील आमच्याकडे पैसे शिल्लक नाहीत. घरात आजारी माणसे असून पैशाची आवश्यकता आहे, मात्र कंपनीकडून पैसे न दिल्यामुळे आम्हाला काम बंद करावे लागले आहे, असे कामगारांनी सांगितले आहे. शासन एकीकडे ladaki bahin म्हणून करोड रुपये खर्च करत असताना दुसरीकडे आमच्या श्रमाचा पैसा देत नाही, असे मत येथील कामगारांनी व्यक्त करत शासनावर आपण नाराज असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे जोपर्यंत पगार मिळत नाही तोपर्यंत काम बंद ठेवणार असल्याचा इशारा देखील कामगारांनी दिला आहे. या दरम्यान आज सकाळपासून कामगार बांधण्यात येत असलेल्या मेडिकल कॉलेजच्या गेटच्या बाहेर उभे राहून निदर्शने करत आहेत.
तुम्ही पत्रव्यवहार केलाय का?
शासनाचे आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार करतोय, त्यांचं पण आम्हाला पाहिजे तेवढा प्रतिसाद नाही आहे. फॉलोअप करतो आम्ही आमच्या पेमेंटसाठी, पण ते वरच्या पातळीवर देतो करतो एवढे आम्हाला त्यांचे वाक्य आहे.
आता हे पेमेंट अभावी तुमचं काम आता बंद राहणार आहे का चालू ठेवणार आहे?
आता जर आम्ही लोकांना वरिष्ठ पातळीवर आम्ही त्यांना कन्व्हिन्स करतोय काम चालू करा, पण त्यांना काहीतरी पेमेंट द्यावं लागेल तरच ते काम चालू करणार. शेवटी ते पण लोक लांबून आलेत, बिहार, ओरिसा, आपले महाराष्ट्रीयन लोक आहेत. तर पेमेंटशिवाय कोण काय करणार? पैशाशिवाय काहीच करू शकत नाही आपण. सगळेजण पैशासाठी चालले.
जवळजवळ 2000पेक्षा पण अधिक मजदूर काम करतात इथे आणि गेले 4 महिन्यापासून आम्हाला पेमेंट भेटलेला नाही आहे. आधी सण वगैरे आले, गणपती आले तर आणि घरी पण पैसे वगैरे पाठवले नाही अजून आम्ही. घरी पण माझी आई वगैरे आजारी आहे, काय करणार घर. आणि तुम्ही ladaki bahin योजनेला जे पैसे देत आहे हां, आणि इथे आमच्या हक्काचे पैसे आम्हाला भेटत नाही आमच्या मजदुरीचे. आणि जोपर्यंत पेमेंट होणार नाही तोपर्यंत काम बंद राहील, कोणी कामाला जाणार नाही. मी टावर क्रेन चालवतो, मी टावर क्रेन पण वर जाणार नाही, टावर क्रेन पण बंद राहील.
किती मजदूर आहेत एकूण इथं?
2000पेक्षा पण अधिक मजदूर आहे इथे.
किती महिन्याचं पेमेंट राहिलंय?
4 महिने, जवळजवळ 4 महिने झाले आज.
मग ह्याच्या अगोदर तुम्ही काय विचारणा केली नाही का पेमेंट संदर्भात?
केली होती आम्ही 2-3 वेळेस केलेली, तरी पण काही दुर्लक्षच केलं जाते आमच्याकडे.
आता त्यांचं मत काय?
हां,
आता ते काय कामावर या म्हणतात का?
हो, ते म्हणतात या, पण आम्ही जाणार नाही. जोपर्यंत आमचा पेमेंट होणार नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
हाँ.
सर, मेरा 3 महीने से तनख्वाह बाकी है और बोलता हूँ ठेकेदार को तो बोलता है आज देंगे, कल देंगे, परसों देंगे। अभी बोलते इधर कंपनी से बिल नहीं बना है, ये है वो है। सर, जब मांगते तो वैसे ही बकाता है। और ऊपर से सर हमारे बहन का घर पे तबीयत खराब है, करीब 3-4 महीने से उनका सर में से खून का सर नस जाम हो गया है। उधर हमको पैसा चाहिए। करीब 2-3 1-1.5 महीने पहले से बोल रहे थे कि परसों दे देंगे, आज दे देंगे, कल। सर 3 महीना हो गया, 3-4 महीना हो गया, अभी तक सर पैसा नहीं मिला हमको। कल भी फ़ोन करे तो फ़ोन नहीं उठा रहा था, फ़ोन बंद बता रहा है।
हाँ,
हम लोग आज स्ट्राइक इसलिए किए हैं कि 3 महीने से हम लोग को पेमेंट नहीं मिला है। पेमेंट तो हमारे भी पीछे 40-50 आदमी है, उन लोगों को भी परिवार है। उन लोगों हमको अगर पैसा नहीं मिलेगा तो हम उसको कहाँ से देंगे पीछे?
आप कितने साल से यहाँ पे काम कर रहे हैं?
यहाँ पे अभी हम ये 2 साल से, हाँ, एक साल से काम चालू है, समझ गए। पेमेंट ही नहीं मिल रहा कि हम लोग पेमेंट दे लेबर को। 3 महीने से आजकल आजकल बोलते आ रहा है, लेकिन पेमेंट नहीं मिल रहा है। पीछे त्यौहार भी आ रहा है।
नेती का साहब को बोल रहे हैं, नेती का साहब को बोल रहे हैं कि हम लोग को पेमेंट दो, तो वो बोल रहे हैं कि हम लोग को सामने से पेमेंट ही नहीं मिला है, क्लाइंट वाले से पेमेंट नहीं मिला है।
साहब को पकड़ रहा है तो बोल रहा है अगले हफ्ते में देंगे, ये हफ्ते में देंगे, वो हफ्ते में देंगे, लेकिन पेमेंट नहीं हो रहा है। इसके वजह से आज हम लोग स्ट्राइक किए हैं।
तो हम लोग क्लाइंट वाले के पास थोड़ी काम कर रहे हैं, हम लोग नेती में काम कर रहे हैं ना।
हाँ, नेती में काम करें तो हम नेती को पकड़ेंगे।
हम लोग नेती से पेमेंट चाहिए हमको। अब उसको अगर पेमेंट नहीं मिला तो हम लोग क्या करेंगे?
हमको मालूम नहीं है कि क्लाइंट वाला कौन देगा नहीं देगा। हाँ,
हम लोग नेती के पास काम कर रहे हैं, हम लोग को क्या मतलब क्या पैसा दिया नहीं दिया उसको।
हम लोगों के पीछे भी सर आदमी है, उन लोगों को भी परिवार है, उन लोगों को भी पैसा देना पड़ता है हम लोगों को।
हाँ, हम लोग के पीछे में 50 लेबर है, 50 लेबर का रोज हम लोग को गाली सुनना पड़ रहा है।
लेकिन हम लोगों को पैसा नहीं मिलेगा तो हम उनके पीछे कहाँ से पैसा खर्च करेंगे?
पेमेंट
इसके वजह से हम लोग आज स्ट्राइक किए हैं, पैसे के वजह से।
ये स्ट्राइक कितने दिन तक चलेगा आपका?
पेमेंट नहीं मिलेगा जब तक स्ट्राइक ही रहेगा।
अभी तक तो अभी स्टार्टिंग है, जब तक पेमेंट नहीं मिलेगा तब तक स्ट्राइक रहेगा।
हाँ, पेमेंट जब तक नहीं मिलेगा स्ट्राइक रहेगा।
आज स्टार्टिंग किया है, आज स्टार्टिंग किया है, जब तक पेमेंट अगर हम लोगों को नहीं मिलता है तब तो उनका स्टार्ट चालू रहेगा।
खुली और काम करे हुए हो गए साल भर।
हाँ,
साल भर में से पेमेंट मतलब 4-5 महीने से पेमेंट नहीं दे रहे। काम कर रहे हैं तो पेमेंट नहीं देगा तो कैसे चलेगा हम लोग के परिवार?
कितने महीने से पगार नहीं मिल रहा?
हाँ, साल भर हो गए आते जाते घर से, तो यही 4 महीने से 4-5 महीने से पेमेंट नहीं दे रहे हैं।
हाँ।
हम क्या करें? ठेकेदार को पैसे नहीं मिलेगा तो ठेकेदार हमें कहाँ से पैसे देगा? हाँ, कंपनी ठेकेदार को पैसे देगा, ठेकेदार हम लोगों को देगा। हाँ, हम ऐसे मेहनत कर जाएंगे और पेमेंट हमारी रुका रहेगा, ऐसे थोड़ी ना होगा। और सब छोटे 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 बच्चे हैं, परिवार है, सबको कैसे देखेंगे हम? में तो पेमेंट देना चाहिए। आप लोग इनाम दो ना दो, बख्शीश दो ना दो, चाहे उनकी छोड़ो, हमारी मेहनत की तो पैसे दे दो। आप हमारी मेहनत के पैसे छुपा कर रखे हो।
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.